नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या पोळा आहे, पिठोरी अमावस्या. आज gurupushyamrut yoga पण आहे आणि त्यातल्या त्यात आज श्रावणातला गुरुवार आहे. खूप दुर्मिळ योग हा आलेला आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला अगदी साधे सोपे छोटे उपाय करायचे आहे. उद्या सगळ्यात पहिले आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे नकारात्मकता जी आहे ती धुतली जाईल आणि आपल्यावर कुठल्याही वाईट शक्तींचा परिणाम होणार नाही आणि मग आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल, भरपूर पैसा वगैरे आपण कमवू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे आणि आज gurupushyamrut yoga असल्यामुळे, श्रावणातला हा गुरुवार असल्यामुळे तुम्हाला एक दिवासुद्धा लावायचा आहे. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले उद्या सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा आंघोळ करणार आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे किंवा पंचगव्य तर सगळ्यात चांगलं. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, पंचगव्य हे उठण्यासारखं असतं. जिथे स्वामी समर्थांचं केंद्र आहे तिथे तुम्हाला पंचगव्य मिळेल. पंचगव्यामध्ये गाईपासून सॉरी गाईपासून मिळणाऱ्या पाच गोष्टी असतात, जसं की गाईचं शेण, त्याच्यानंतर गाईचं गाईच्या दुधापासून बनलेलं तूप वगैरे, अशा पाच सहा पाच गोमूत्र, अशा पाच सहा गोष्टी मिळून पंचगव्य बनवलेलं असतं. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला पंचगव्य टाकून आंघोळ करायची आहे, त्यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती धुतली जाईल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पंचगव्य समजा जर तुम्हाला मिळालं नाही तर गंगाजल किंवा चिमूटभर हळद तुम्हाला उद्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचीच आहे. वाईट शक्तींचा प्रादुर्भाव यामुळे कमी होतो. कधी कधी बघा आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. त्याचं हेच कारण असतं की आपल्यावर नकारात्मकतेचा, वाईट शक्तींचा प्रभाव झालेला असतो आणि म्हणून मग आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे उद्या न विसरता सगळ्यांनी घरातल्या लहानांपासून मोठ्यांनी पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा हळद किंवा गोमूत्र किंवा गंगाजल टाकून आंघोळ करायची. आता दुसरी गोष्ट म्हणजे उद्या अमावस्या पण आहे, तर त्यामुळे तुम्हाला आपल्या घरामध्ये मध्ये ऑफिसमध्ये काही दुकान वगैरे असेल, जाळं जळमटं सगळं व्यवस्थित काढून टाका. त्यानंतर पाण्यामध्ये तुम्हाला खडा मीठ, पंचगव्य किंवा हळद टाकून तुम्हाला छान फरशी पुसायची आहे. यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, मुख्य दरवाजा छान स्वच्छ करा. बघा, जेवढ्या तुम्ही या गोष्टी कराल ना तेवढं तुमच्या घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी राहील आणि मग घरातल्या सगळ्यांना प्रगतीमध्ये साथ मिळते. म्हणजे त्यांनी केलेल्या कष्टाचं नेहमी त्यांना फळ मिळत असतं. यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये असोला नारळ वगैरे असेल किंवा कोळा बांधलेला असेल किंवा तुम्ही गोरक्ष चिंच बांधलेली असेल, ती खराब वगैरे झालेली असेल तर उद्या पिठोरी अमावस्या असल्यामुळे नक्की ती तुम्ही बदलायची असेल तर बदलू शकता किंवा बांधली नसेल तर नक्की बांधा. कसं बांधायचं याचा आपला से सेपरेट व्हिडिओ पण आहे चॅनलवर. यानंतर अमावस्या असल्यामुळे तुमच्या घरी वाहनं वगैरे असतील तर ते स्वच्छ धुवून नारळाचा उतारा करायचा आहे.
सात वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून नारळ जे आहे तर ते तिथे फोडायचं आहे किंवा नारळ उतारून तुम्हाला फेकून द्यायचं आहे एके ठिक म्हणजे अशा ठिकाणी जिथे कोणाला त्रास होणार नाही. हे उतारा केलेलं नारळ कधी पण खायचं नसतं. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या कर्पूर होम नक्की करा. महिलांनो, अतिशय प्रभावी आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. नारळावर सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, नारळ थोडंसं सोलायचं आहे, शेंडा देवाकडे ठेवायचा आहे आणि एकानंतर एक सात कापराच्या वड्या जाळायच्या आहे. संपूर्ण सात कापूर जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला जप करायचा आहे. कर्पूर होम तुम्ही दर अमावास्या दर पौर्णिमेला करू शकता. यामुळे कर्पूर होम घरामध्ये केल्यामुळे तुमच्या घरातल्या सगळ्या इडापिडा, वाईट गोष्टी, कोणाची नजर, बाधा करणे या सगळ्या गोष्टी निघून जातात. आपण कधीही सांगू शकत नाही की समोरच्याशी आपण चांगलं वागतोय, पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगले विचार आहेत का, की आपल्या आनंदामध्ये त्याला दुःख होतं, हे आपण कधीही सांगू शकत नाही. तर त्यामुळे असे हे उपाय केल्यामुळे अशा वाईट लोकांच्या विचारांचा आपल्यावर कधीही परिणाम होत नाही. आणि आपले कर्म नेहमी आपल्याला चांगले ठेवायचे आहे, कष्ट करायचे आहे, तर आपल्याला नेहमी नशिबाची साथ मिळते आणि आपण भरपूर प्रगती करतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे अमावास्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. ठीक आहे, परान्न अजिबात घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी शिजवलेलं अन्न. ताई मी मेसमध्ये खातो, मी हॉटेलमध्ये समजा बाहेर राहतो हॉटेलमध्ये, त्या ठिकाणी आपण पैसे देऊन खातो, ती गोष्ट नाही. पण कोणी असंच फुकट काहीतरी तुम्हाला आणून दिलेलं आहे तर ते त्याला परान्न म्हटलं जातं. तुमची आई, बहीण, बायको यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. कळालं? आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी एक सोपा तोडगा करायचा आहे. दर अमावस्येला पण करू शकतात, पण त्यातल्या त्यात पोळा म्हणजे पिठोरी अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बघा, स्त्रिया पोळ्याच्या दिवशी पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांना ओवाळत असतात पिठाच्या दिव्यांनी. आपल्या मुलांना त्यांचं मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं, यानंतर स्त्रीचं अखंड सौभाग्य टिकून राहावं, यासाठी या दिवशी स्त्रिया पोळ्याची पूजा करत असतात. तर बघा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगते तर हा तुम्ही संध्याकाळी पण करू शकता, जमेल तेव्हा करा, मुलं जेव्हा घरी आहे तेव्हा तेव्हा पण करू शकतात, ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये भरपूर प्रगती होते. त्यांचा स्वभाव समजा हट्टी असेल, चिडचिडा असेल, ते खूप चंचल असतील, सांगतो त्याच्या उलटच करत असतील, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे काय होतं की त्यांना कसल्या वाईट गोष्टींचा त्यांच्यावर प्रादुर्भाव झालेला असेल तर तो कमी होतो. तर तुम्हाला उद्या दुपारी बाराच्या आधी मीठ नसलेला भात जो आहे तो शिजवायचा आहे. समजा दोन मुलं आहेत तर दोन वाटी भात, म्हणजे छोटीशी वाटी, फार मोठी नाही, मीठ टाकायचं नाही त्याच्यामध्ये, फक्त भात शिजवायचा आहे. आणि त्या मुलाला त्या मुलाला व्यवस्थित योग्य दिशा बघून, दक्षिणेकडे तोंड येणार नाही असं बघून त्या मुलाला उभं करायचं आहे आणि वाटीभर भात हातामध्ये घेऊन सात वेळेस उतारा करायचा आहे. त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर हा भात खायचा नाही आहे, लक्षात ठेवा. हा भात तुम्ही टेरेसवर एखाद्या कोपऱ्यामध्ये वगैरे पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी तुम्ही खायला ठेवू शकता. एकदा का एका एखाद्या कागदावर तुम्ही काढून ठेवा, हरकत नाही. यामुळे आपल्या असा उतारा केल्यामुळे, म्हणजे समजा दोन मुलं आहे, दोघांसाठी वेगळा भात शिजवायचा आहे, सगळा भात शेवटी एकत्र करून कुठेतरी अशा ठिकाणी जिथे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. दोन मुलं असतील दोन वाट्या भात शिजवा, तीन मुलं असतील तीन वाट्या भात शिजवा. यामुळे मुलांवर कोणतंही संकट येत नाही. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांचं वाईट गोष्टी, नकारात्मकता, वाईट शक्तींपासून मुलांचं रक्षण व्हावं यासाठी अशा वाटीभर भाताचा उतारा करायचा आहे. लक्षात ठेवा, अमावस्या तिथी ही बघा उद्या पोळा आहे आणि परवा अमावस्या जी आहे तर ती धरली जाईल, कारण उदय तिथीनुसार आपण अमावस्या धरत असो असतो, तर त्यामुळे नक्की ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि बघा त्यातल्या त्यात आज gurupushyamrut yoga आहे, त्यामुळे आज संध्याकाळी न विसरता तुम्हाला माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असा पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे. तुळशीच्या झाडाजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे. साधा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, प्रदक्षिणा घालायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. सेम अशाच प्रकारे तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे. आपल्याला माहिती आहे तुळशी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि पिंपळाच्या झाडामध्ये भ साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, तर त्यामुळे आपल्याला असा दिवा लावायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि मग आपल्यावर कुठलंही आर्थिक संकट येणार नाही, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. तर बघा अशा सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की दिवा लावा. त्यानंतर सांगितलेले अमावस्येचे उपाय उद्या उद्या नक्की करा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.